साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात भाग वीस. ती आल्याची चाहूल लागताच क्षितिज आपली नजर मोबाईलवर गढवून बेडवर बसला. अवनी वर आली आणि दरवाजातूनच तिने आत पाहिलं. बेडवर बसलेला क्षितिज मोबाईलमध्ये पाहण्यात बिझी होता. हे पाहून त्याचं काहीतरी काम चालू आहे असंच तिला वाटलं नि तिला हायसं सुद्धा वाटलं. ती अगदीच हळूवार पावलांनी आत आली आणि खाली सांडलेलं टेबलजवळचं पाणी पुसून घेऊ लागली. तिच्यावर तिरका कटाक्ष टाकून क्षितिजने एव्हाना तिच्याकडे एकवार पाहून घेतलेलं. तिला पाहून त्या क्षणाला मनात झालेली हलचल अवर्णनीय होती. त्यात तिला आता बोलायचंय या विचाराने त्याचं अंग उगाच थरथरून उठलेलं. श्वासही जडावू लागलेला, कारण तो असं काहीतरी पहिल्यांदा करणार होता. पण काही करून आज त्याला तिच्याशी बोलायचं मात्र होतं. ही वेळ त्याला दवडता येणार नव्हती. तिच्याही हृदयाची अवस्था वेगळी नव्हती. धडधडणारं हृदय सावरत एक क्षणाला ती पाणी पुसून उठली आणि त्याच्या समोरून जायला निघाली. तसा पटकन त्याने मोबाईल लॉक करून खाली बेडवर ठेवला आणि तितक्याच वेगाने ती दरवाजापर्यंत पोहोचेपर्यंत तिचा हात पकडला आणि तिला ओढून थोडं बाजूला भिंतीजवळ नेला. अचानक तो असं काही करेल याची कल्पना तिला बिलकुल नव्हती. आणि चक्क तो तिला अडवून अशा प्रकारे तिच्या समोर उभा होता की त्याला इतकं जवळ पाहून ती जागीच गोठलेली. घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहत होती आणि पुढच्या क्षणाला तिने तिची मान त्याच्या चेहऱ्यावरून झटकन बाजूला वळवत खाली पाहत म्हणाली, काय करताय तुम्ही? सोडा मला, कोणीतरी येईल. ती नजर आणि अंग चोरत कशीबशी थरथरत्या आवाजात म्हणाली. ती आत्ताही त्याच्या डोळ्यात पाहायला तयार नव्हती. तो मोठा श्वास घेऊन तिला पुढं म्हणाला, Hey Avni, I wanted to talk with you. It's very urgent. Just I need your two minutes. पण हे असं, हे चूक आहे, तुम्हाला कळत नाहीये का? ती खाली पाहत होती तरीही तिच्या चेहऱ्यावर दाटलेली ती प्रचंड अस्वस्थता आणि भीती सहजच दिसत होती.
Listen me carefully. माझ्याकडे जास्त वेळ नाहीये. त्यात तुझे बाबा तुझं लग्न ठरवत आहेत. हे अवनी, मला नाही माहीत तू काय विचार करतेस माझ्याबद्दल, but I really love you. I want to marry you and I am damn serious about it. हां, तो अखेर मनातलं बोलला. आणि त्याचा शब्द न शब्द ऐकताना अंगभर उमटणारा शहारा अनुभवणारी अवनी अगदी शॉक झालेली. मनात त्याचा विचार करतानाही स्पंदनांना कंट्रोल करू न शकणारी ती क्षणभर त्याच्या या प्रपोजने हरकून तर गेली खरी, पण पुढच्या क्षणाला तिला तिचा मंगळ आठवला तसा अचानक तिचा रोख बदलला. ती मध्येच वेगळीच रिॲक्ट झाली आणि त्याला थोडं बाजूलाच ढकललं. काय काय म्हणालात तुम्ही? ओ मिस्टर, मी ऐकून घेते म्हणून काहीही बोलताय हा. आता मला सोडवलं त्या सम्राटपासून ठीक आहे, त्यासाठी मी आणि माझे बाबा आभारी आहोत तुमचे आणि अगदी आयुष्यभर असू. पण याचा अर्थ हा नाहीये की तुम्ही असं काही बोलाल आणि मला गुंडाळाल. व्हॉट? गुंडाळाल? ए माझी आई, मी बोललो तुला, I am damn serious. आणि मला हेही माहिती आहे की तू सुद्धा काय, मी सुद्धा काय. ओ, मी काही शहरातल्या मुलींसारखी नाहीये हा, कळलं ना? मला तुमच्याबद्दल काहीही वाटत नाहीये. मी अशा मुलींपैकी आहे जी तिचे वडील तिचं लग्न ज्याच्याशी ठरवतील त्याच्याशीच करेल आणि मीही माझे बाबा ठरवतील तिथेच लग्न करणार आहे. आणि जर माझ्याबद्दल असा तसा विचार करत असाल ना तुम्ही, तर प्लीज मनातून काढून टाका. ती बोलली आणि त्याला बाजूला सारून निघूनही गेली. तिचं ते उत्तर ऐकून क्षितिजला शॉकिंग वाटणारच होतं. क्षणभर त्याला तिचं ते बोलणं आणि वागणं खूपच अपमानास्पद वाटलेलं. एकतर तो स्वतः तिच्याशी बोलायला आलेला, पण तिने तर त्याच्या भावनांचा क्षणात कचरा केलेला. त्याला तिच्या या ॲटिट्यूडचा प्रचंड राग येऊ लागलेला. अरे काय समजते काय ही स्वतःला? मी काय ऐरागेरा वाटलो हिला? क्षितिज केळकर आहे मी. आजपर्यंत माझ्या मागे लागायला मुली मागे पुढे पाहत नाहीत. आजचंच उदाहरण म्हणजे ती श्रावणी. आणि ही काय एवढी ॲटिट्यूड दाखवते तेही मला. क्षितिजच्या चेहऱ्यावर रागाचे भाव उमटले होते. भुवई रागात वर गेलेली तो तसाच त्याच्या बेडवर पडलेला मोबाईल उचलून खाली जायला निघाला. अवनी क्षितिजच्या रूममधून धावतच खाली आली. ती डायरेक्ट तिच्या रूममध्ये आली. तिथं येऊन कधीचा जडावलेला श्वास मोकळा केला आणि मोठमोठ्याने श्वासोच्छवास करू लागली. मला माफ करा क्षितिज, मी मी नाही करू शकत तुमच्याशी लग्न.
माझं एवढं नशीब चांगलं नाहीये हो. खरंच असं झालं असतं तर, पण नाही. आणि मला माझ्यामुळे तुमच्या आयुष्यात कसलेही प्रॉब्लेम क्रिएट करायचे नाहीयेत. मी मस्त तयार आहे हो, पण माझे बाबा तयार व्हायला हवेत ना लग्नाला. तुमचे घरचे तयार व्हायला हवेत, सगळ्यांची संमती नको का? हो, तुमचे आई बाबा त्यांनी नको का तयार व्हायला? आणि ते का तयार होतील? मला मंगळ आहे तरीही, आणि व्हावं तरी का? मुळातच मला ही माझी खराब छाया तुमच्या आयुष्यात नाही पाडायची आहे. आता वाईट वाटलं तुम्हाला तरी चालेल, पण हेच बरोबर आहे. उगाच हे गुंतणं नको, नाहीतर माझ्यासाठी सगळं अवघड होईल. मग मला तुमच्यापासून दूर होणं महाकठीण काम असेल, त्यापेक्षा ते नकोच. इथे मी किती प्रयत्न करते त्यांच्यापासून दूर राहायचा, आणि काय होऊ लागलंय हे माझ्या आयुष्यात. अवनी घट्ट डोळे मिटून भिंतीला चिकटून उभी होती आणि डोळ्यासमोर मघाचा त्याचा चेहरा तिला आठवत होता, जो नकळत तिच्यासाठी इतका जीवापाड महत्वाचा कसा होऊ लागलेला तिलाही कळत नव्हतं. आणि त्याला सुखात पाहणं जणू हेच तिचं प्रेम होतं. इकडे विल्यम कारमध्ये क्षितिजची वाट पाहत होता. आता सर खुश होऊन येतील असं त्यालाही वाटत होतं. आणि एवढ्यात जोरात लावलेल्या साईडच्या डोरने तो जवळजवळ दचकलाच. William, let's go. चढलेल्या आवाजात क्षितिजचा आलेला आदेश पाहून त्याला लगेचच समजलं, बहुतेक सरांच्या मनासारखं झालेलं नाहीये. त्याने लगेचच कार स्टार्ट केली. त्याला विचारावं वाटत होतं क्षितिजला, पण त्याने त्यांचा आत्ताचा गरम झालेला मूड पाहून टाळलं. क्षितिज मात्र काचेतून बाहेर पाहत होता. प्रचंड चिडलेला तो आत्ता. तिच्या चेहऱ्यावरचे मगाचे एक्सप्रेशन आठवून त्याच्या तळपायाची आग मस्तकात जात होती. सोबतच त्याला आठवत होते अनपेक्षितपणे घडलेले दोघातले ते सारे क्षण. त्या दिवशी धडकली तेव्हा तिच्याशी झालेली नजरानजर आणि काही क्षणांसाठी तिचं ते हरवणं आणि नंतर अचानक तिच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव नि ते घाबरणं काय होतं मग? त्यानंतर अनेकदा जेव्हाही ती समोर येईल तेव्हा चुकून तिच्याशी होणारी नजरानजर आणि तिचं ते नजर चुकवणं ते काय होतं मग? नेहमीच तर तिच्याकडे पाहून असंच वाटतं जणू तीही काहीतरी फील करते आणि मग मला जे फील होते ते तिला होत नसेल का? आणि होत असेल तर मान्य करायला काय प्रॉब्लेम आहे? काही प्रॉब्लेम होता तर माझ्याशी बोलायचं होतं, मी आहे ना सोल्युशन काढायला, पण डायरेक्ट नकार, this is disgusting.
चक्क मघाशी मी डायरेक्ट विचारलं तिला तर साफ नकार दिलाय तिने. नाही, मला हे अजिबात आवडलं नाहीये. मला नकार देते मूर्ख मुलगी, तिला समजत नाहीये बहुतेक ती काय मिस करायला चाललीये. मनात चाललेल्या चरफडीसोबत त्याने जोराची मूठ करत कारच्या काचेवर आपटली. सर, काय झालं? अवनी मॅडम काही निगेटिव्ह बोलल्या का? विल्यमने जरा घाबरतच विचारलं. काय झालं काय सांगू काय झालं? ती काय समजते स्वतःला काय माहीत? मला म्हणते मी अशी मुलगी आहे जी त्याच्याशीच लग्न करणार आहे ज्याच्याशी माझे बाबा ठरवतील. आली मोठी शहाणी. अहो, गावातली मुलगी आहे सर, ती लगेचच असा कसा होकार देईल? विल्यम, या क्षितिजला नकार ऐकायची सवय नाहीये हा. एकतर मी पहिल्यांदा कुठल्या तरी मुलीला प्रपोज करायला गेलो आणि ती मला नाही बोलली. मी काय रस्त्यावर पडलेला आहे? नाही, माझं चुकलं, मी तिला विचारायलाच नको होतं. सर सर शांत व्हा. नाही विल्यम, माझी ना खूप चिडचिड होते. पाहिलेस ना ती श्रावणी कशी गळ्यात पडलीये? मला कळत नाही नको ती माणसं का गळ्यात पडतात माझ्या. मग हिला काय प्रॉब्लेम आहे? सर ऐका माझं, त्रास नका करून घेऊ, शांत राहा थोडं. नाही विल्यम, प्लीज कार थोडी बाजूला घे. I am not feeling well, I just feeling like insulted. तो आत्ताही चिडचिड करत म्हणाला. सर विल्यम, मी फक्त बोट ठेवायला अवकाश, बोट ठेवलेली ती मुलगी माझ्यासोबत येऊ शकते जी माझ्याशी लग्न करायला एका पायावर तयार होईल, आणि ही ही मला ॲटिट्यूड दाखवते. विल्यमने कार बाजूला थांबवलेली आणि तो आता पुढं बोलू लागला. सर तेच तर ना, तुम्ही बोट ठेवाल ती मुलगी तुमच्यासोबत येईल, तुमच्याशी लग्न करायलाही तयार होईल, पण ती अवनी मॅडम सारखी नसेल ना. कारण काय आहे, गावाकडच्या आहेत त्या, त्या खूप वेगळ्या वातावरणात वाढल्या आहेत. अशा मुली एकदा का एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडल्या ना की मग दुसऱ्या कोणाचा विचारही करत नसतात. अवनी मॅम अशाच असणार बघा तुम्ही. तुम्ही एवढे श्रीमंत आहात, हँडसम आहात, हे पाहून मुली तुमच्याशी लग्न करायला येतात. आता आजचंच उदाहरण घ्या, त्या सम्राटच्या बहिणीचं. पण अवनी मॅमला हे सगळं माहिती असूनही त्यांनी तुम्हाला नकार दिला. त्याही तर त्या श्रावणी मॅम सारख्या मागे लागू शकल्या असत्या. अन एवढा हँडसम मुलगा विचारतोय तर होकार देऊन रिकाम्याही झाल्या असत्या. पण त्यांच्यावर संस्कार आहेत म्हणून त्यांनी असं केलं नसणार. आणि आठवा, आधीही तर त्या समीक्षा मॅडम तुमच्या आयुष्यात होत्या, पण त्यांचं प्रेमही तर तुमच्या पैशावर होतं. विल्यम त्याला समजावत होता पाहून क्षितिजही थोडा विचार करत म्हणाला, Yes, you are right William, she is different. मी हा विचार केलाच नाही रे. बट तरीही मला हर्ट झालं रे, असं लगेच नाही बोलली ती डायरेक्ट. It's hurting here. तो हृदयावर हात चोळून म्हणाला. म्हणून म्हणालो थोडं शांत राहा, त्यांना वेळ द्या जरा, कदाचित पुढं जाऊन काहीतरी होईल. पुढे जाऊन असं काय होईल तुला माहिती आहे ना, उद्या तिला पाहायला कोणीतरी येणार आहे अन अन तिच्याही आधी घोड्यावर बसलेल्या तिच्या बाबांनी तिचं लग्न उरकून टाकलं तर काय? सर, तसाही त्यांनी होकार दिला असता तर काय केलं असतं तुम्ही? उद्या तर असं ना तसं पाहायला येणारच आहेत ना. पण मग मी मॉम डॅडशी बोललो असतो, ॲटलिस्ट मॉमला तरी कल्पना दिली असती, काहीतरी केलं असतं. आता तर तिने नकार दिलाय, मग वेड लागलंय का मला मॉमला बोलायला? अन कार्तिक सर आणि जान्हवी मॅम तयार होतील त्यांना मंगळ आहे तर? I mean just a question, हा मनात आला म्हणून तुम्हाला विचारतोय. Oh come on William, I don't think ते इतक्या मागास विचारसरणीचे असतील. बट तरीही थोडी कल्पना तर घेऊन पाहाच की असं काही असेल तर. तर काय? बरं सर, निघूया ना आता, नाहीतर लेट होईल. हम्म, ओहो विल्यम, तू आणखी एक किडा डोक्यात सोडलास ना माझ्या. एकतर लग्न मला इतक्यात करता येणार नाहीये आणि तिच्या बाबांना किती घाई आहे पाहतोस ना. त्यात आता मॉम डॅड काय विचार करतात याबाबत पहिलं पाहावं लागेल. काय चाललंय काय यार हे, एकही गोष्ट मनासारखी होत नाहीये आजकाल. सीट खाली घेऊन अगदी खाली जात त्याने डोळ्यांवर हात ठेवून सरळ डोळे मिटले. मगाचा तिच्या सोबतचा प्रसंग त्याला अजूनही आठवत होता. त्याचं मन तर तिला विसरायला अजिबात तयार नव्हतं आणि तेच मन रागावलंही होतं तिच्यावर. तो राग तिच्यावर काढायची खूप इच्छा होती, पण त्याला तर तोही काढता येणार नव्हता. साधे त्याच्याशी डोळे मिळवायलाही तयार नसलेली साधी अवनी खरंच खूप साधी आहे हे त्याच्या मनाला आता पटत होतं. पण तरीही त्याच्या मनाला उगाच एक हुरहुर आणि अस्वस्थता लागून राहिली होती, जी काही केल्या कमी होत नव्हती. आजचा पार्ट इथंच संपलाय. बापरे, एवढ्या मोठ्या बिझनेसमनच्या मुलाला क्षितिज केळकरला अवनीनं नकार दिलाय म्हणजे कुछ तो बात है. बघूया बघूया आता पुढं काय होतंय आणि क्षितिजचं यापुढं काय पाऊल असेल, अवनीला मनवतोय की काय, तर जाणून घेण्यासाठी ऐकत रहा Unconditional Love. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.